युतीमध्ये उमेदवार कोणी असेल, कुठल्याही पक्षाचा असेल, तुम्ही जर माझे शिवसैनिक असाल, माझ्यावर खऱ्या अर्थाने प्रेम करत असाल तर उद्यापासून कामाला लागा, मेळावे घ्यायला सुरू करा आणि लोकांना सांगा आपला उमेदवार एकच नरेंद्र मोदी साहेब. अशा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. सरनाईक साहेब, आपण या ठिकाणी आहात. तसं पाहिलं तर आमच्या या ठाणे शहराला आपला आमदार नाहीये. ओवळा माजिवडा असेल, कोपरी पाचपकडी असेल, त्या ठिकाणी शिंदे साहेब, प्रताप सरनाईक साहेब आमदार आहेत. परंतु आमचे नगरसेवक, आमचे विभाग प्रमुख या विभागातील ठाणे शहरातील आपापल्या परीने महानगरपालिकेच्या माध्यमातून जेवढं जास्त विकास कामं करता येईल त्या पद्धतीने या विभागामध्ये काम करत असतात. आणि महानगरपालिकेच्या माध्यमातून सर्वजण, प्रत्येक जण कोविड पासून जरी आमचे दोन नगरसेवक
फडकवलेला होता तो अजूनपर्यंत उतरला नाही, हा इतिहास आहे. मला आठवत आहे की 1996 साली त्यावेळेस मी काँग्रेस पक्षाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत.
की आपण ही निवडणूक त्या ठिकाणी आपण बीजेपीच्या माध्यमातून लढणार आहोत की शिवसेनेच्या माध्यमातून किंवा राष्ट्रवादीच्या माध्यमातून, पण हा बालेकिल्ला त्या ठिकाणी शिवसेनाचा असल्यामुळे आपल्याला धनुष्यबाणाचाच त्या ठिकाणी प्रयत्न त्या ठिकाणी करूया की जेणेकरून आपल्याला ही निवडणूक जी आपण मताधिक्य त्या ठिकाणी आपलं आहे तो मताधिक्य जे त्या ठिकाणी 5 ते 5.5 लाखाच्या वरती त्या ठिकाणी असेल, एवढं आजच्या प्रसंगी बोलतो आणि माझा दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.
महाराज की. शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ठाणे जिल्ह्याचे आदरणीय जिल्हा प्रमुख नरेशजी म्हस्के, ज्यांनी आमचे सहकारी माजी आमदार रवींद्रजी फाटक, विलासजी जोशी, आमच्या मीनाक्षीताई शिंदे, संजय भोईर, हेमंत पवार,
मला असं वाटतं की जागा कोण कोणाची दाखवेल हे येत्या इलेक्शनमध्ये आपल्याला कळेल. दरेकर मॅडमला अजून श्रीकांत शिंदेंचा कामाचा जो आवाका आहे तो माहिती नसावा कदाचित, म्हणून अशा प्रकारच्या पोकल वळगणं त्या करतायत. त्यांना त्यांची वेळीच आम्ही जागा दाखवू आणि श्रीकांत शिंदे काय आहेत ते इलेक्शनमध्ये त्यांना दिसून येईल. भरघोस अशा मताधिक्याने ते निवडून येतील. आणि एकीकडे जर ते सांगत असतील की फडणवीसांनी त्यांची जागा जाहीर केली, मला असं वाटतं आमचं महायुतीचं सरकार आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही BJP असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, आम्ही सगळे मिळून एकत्र काम करतो. त्याच्यामुळे ह्या युतीच्या सरकारमध्ये कोणीही कोणाची जागा डिक्लेअर, नुसतं त्यांनी अनाऊन्समेंट केली. मला असं वाटतं की शिवसेनेची पक्षाची जागा ही कायम निश्चित होती, फक्त त्यांनी सांगितलं म्हणून काय आम्ही दुसऱ्या चिन्हावर, आमचं एक वेगळं अस्तित्व आहे शिवसेनेचं, आणि कोणी अनाऊन्स केलं म्हणून आमचं काही चिन्ह बदलणार नाही, आमचं चिन्ह तर तेच राहणार आहे. फक्त मैत्री ज्या पक्षाबरोबर आहे किंवा ज्या युतीत आम्ही आहोत त्या युतीतल्या जर मुख्यमंत्र्यांनी ती जागा जाहीर केली तर त्याच्यात वावगं असं काही नाही मला वाटतं. मला असं वाटतं वर्षानुवर्षे हा बालेकिल्ला शिवसेनेचा राहिलेला आहे आणि तुम्ही जर बघत असाल की युतीचा अजून उमेदवार डिक्लेअर झालेले नाही तरी मोठ्या प्रमाणात मेळावे होत आहेत आणि त्या मेळाव्याला प्रचंड अशी गर्दी निर्माण होते. एकीकडे मुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे आणि मोदी साहेब यांच्यावर प्रेम करणारी लोकं एकजूट होऊन अशा प्रकारच्या मेळाव्याला उपस्थित राहत आहेत आणि शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या चिन्हावरती जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याच्या प्रचारार्थ ही लोकं उतरलेली आहेत. कॅन्डिडेट तर लांबची गोष्ट आहे, पण फक्त मोदी आणि मुख्यमंत्री यांच्या नावावरतीच ही इलेक्शन होणार आहे म्हणून उमेदवार नसताना देखील अशा मोठ्या प्रमाणात आमच्याकडे मेळावे चालू आहेत. मला असं वाटतं महिला ह्या शक्तीने त्या शिंदेसाहेब ज्यावेळी गुवाहाटीला गेले होते आणि त्यांनी बंड केल्यानंतर सर्वात पहिलं समर्थन महिला आघाडीने दिलं होतं आणि या 2 वर्षामध्ये महिला आघाडी एवढी वाढली आहे की साहेबांनी त्यांच्यासाठी वेगवेगळ्या योजना आणलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून सगळी महिला एकजुटीने त्यांच्या मागे उभी राहिलेली आहे. आणि म्हणून ह्या इलेक्शनमध्ये मला असं वाटतं 5 लाखाचं गेल्या टायमाला माजी खासदारांना जे मताधिक्य होतं त्याच्या दुप्पट मताधिक्य आता ही महिला आघाडी त्यांना देणार आहे.